नमस्कार. एक शून्य नागरिक, khalapurचा नागरिक म्हणून आपणा सर्वांना आव्हान आहे की या गोष्टीचा नक्कीच विचार करावा. मागील कित्येक वर्ष वाहतूक करताना, प्रवास करताना जो होणारा त्रास आहे ट्रॅफिकचा, खड्ड्यांचा, तो इतक्या वर्षात कमी झालाय का? मागील कित्येक वर्ष दुर्गंधी पसरणारे शहरातील गटारांची बांधणी झाले का? आज खोपोली हे शहर नवी Mumbai, पुण्यापासून खूप कमी अंतरावर आहे. ती शहरे आज खूप मोठ्या प्रमाणात प्रगतशील झालेली आहेत, तरी गेल्या काही वर्षात एखादे मोठे हॉस्पिटल तयार झालंय का? मागील पंधरा वर्षात राष्ट्रवादी, शिवसेना, राष्ट्रवादी यांचेच आमदार झाले. शिवसेनेचे पंधरा वर्ष खासदार आहेत. खोपोली शहरात कित्येक सामाजिक मोठे नेते आहेत. दोन महिन्यानंतर दोन हजार पंचवीस चालू होईल, तरी एखादं मोठं हॉस्पिटलही आणू शकले नाहीत हे राजकीय लोक. सामान्यतः गावाच्या बाजूला असलेल्या कंपन्या त्यांच्यातून नेहमीच एक सूर पाहायला मिळतो. मॅनेजमेंटकडून एकच सांगितलं जाते की येथील स्थानिक मुलांना जॉब मिळू शकत नाही. याला जबाबदार कोण? कर्जत सारखं शहर इतकं सुंदर बनू शकतंय, तर खोपोली सारख्या शहराला भकास का ठेवलंय, हा विचारही आपल्यालाच करायचा आहे. यापुढे कोणताही नेता आपल्याकडे मत मागावयास आला तर त्याला एक प्रश्न जरूर विचारा की या त्रासातून आपला खोपोली khalapur कधी नक्की मुक्त होईल आणि कधी आम्ही आपली स्थानिक मुलांना रोजगार मिळेल, चांगले सुख सुविधांचा हॉस्पिटल मिळेल, का जेणेकरून आपला स्थानिक वर्ग जॉबसाठी बाहेर तरी जाणार नाही. आमदार साहेबांनी कामे खूप केलीत कर्जत khalapurमध्ये, पण ते दिसत नाहीत. याला कारण कोण? आपले स्थानिक नेते, राजकीय नेते जबाबदार अस-, जबाबदार आहेत का? नितीन सावंत, सुधाकर भाऊ, महेंद्रजी थोरवे हे काम शंभर टक्के करणारच आहेत, पण ते काम आपण त्यांच्याकडून मागून आणलं पाहिजे, तेव्हा आपला khalapur तालुका, खोपोली शहर नक्कीच पुढे जाईल. मी फक्त एवढंच आव्हान करेल की मत तुम्हाला वाटेल त्या उमेदवाराला द्या, कारण आपण दिलेलं एक मत येणाऱ्या भविष्यात चांगलं वाटेकरी आपण घडवू शकतो. मतदान करा व चांगल्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी उत्स्फूर्त करा, कारण आपलं एक मत हे लाख मोलाचं आहे. Vote for Khopoli, vote for clean khalapur.